मसाला डोसा तयार चालू आहे, बघू दाखवतो तुम्हाला. तर नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आहे सध्या हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये बेंगलोर रोडला ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे, ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमध्ये. आणि एक आज आपला आहे इथं तिसरा दिवस. आज आहे रविवार. आणि एक मी आलो तो शुक्रवारी. शुक्रवारी दुपारी एक गाडी आपली गाडी खाली झाली. शुक्रवारी गेला, शनिवारी गेला, ना आज लागला रविवार. आज सुद्धा आपल्याला काय माल भेटला नाही. आणि आज तर काय माल भेटायची शक्यता कमीच आहे, कारण त्यात आज आहे रविवार, त्यात आणि माल शक्यतो असते नसते. तर काय झालं होतं, मी थोडं गेलतो बाथरूमला आणि सगळं इकडं चिखल चिखल झालं आहे, त्यामुळं इकडं गाडी थोडी काल पाऊस पडला आहेत ना इकडं, त्यामुळं सगळं अवघड झालं इथं. थोडं जपून चालायला लागते, कारण पाय बी निसटते. हो काय किती चिखल झाला आत्ताच, इथं आत्ताच पाय गेला असतं बघ जायला. तसं असं झालं. आणि एक गाड्या काय लय येतात, माल भेटेना आपल्याला, सगळं कंडिशन अवघड म्हणजे झाले. आणि आपली गाडी इथं आल्या समोर, मी एक नंबर लावली गाडी. कुठं ते आज जाता चिखल पिकल होता. अरे गणपती काय इथं ह्या सगळ्या ह्या लागल्या गाड्या दिसते का. आणि एक आपली गाडी इथं लावल्या आणि लगेच इथनं येते ना जायला. तर सगळं असं झालं. आणि सांगायचं काय, माल काय भेटे ना, सगळं कंडिशन अवघड. आणि आज तर त्यात आहे रविवार, आज तर भेटते काय बोंब करते कोणास ठाऊक. त्यात आणि आज हाफ डे असतो यांचा, आज भेटला ठीक नाही तर अवघड आहे सगळं काय. त्यात आणि सकाळचे 8:30 वाजले तर आणि आपलं सगळं आवरलं दिसते मला तू वंडावरून. आणि आपण चाललोय आता नाश्ता करायला. नाश्ता करायला आपल्याला या रोडच्या पलीकडे जायचं आहे. रोडच्या पलीकडे म्हणजे काय सांगा, तो रोडच्या त्या तिकडं हॉटेल आहे आणि तिकडे आपलं जायला लांब नाही. आणि इकडे माझ्या मागं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे. बघा हे सगळं ऑफिस आहे ते. आणि आपलं जे ऑफिस आहे तो वर आहे त्या गाडीच्या आड, त्यामुळे दिसत नाही तुम्हाला. आणि मागं पार्किंग आहे. चाललोय आपण आता नाश्ता करायला. आणि ह्यो आहे इकडं बेंगलोर आणि इकडं हैदराबाद, म्हणजे बेंगलोर हैदराबाद हायवे खोदलाय ना, इतकं ट्रॉफिक लागतंय काय सांगायला विषय नाही. कायम गाड्या कंटिन्यू गाड्या चालते त्या, असं रोड एक मिनिट सुद्धा रोड बंद नाही. सण ना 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 ना. आणि एक आपण नाश्ता काय चालू आहे तत्त पुढं, इथं जायचं नाश्ता करायला.
तर काय आता जाऊन इडली वडा किंवा असं काय तर असं लागतं खायला, त्याशिवाय काय नाश्ता इकडं नाही. आणि इकडे जेवणाला पण राईस लागते खायला, त्याशिवाय काय राईस डाळ असं लागते खायला. थोडी इकडे जेवणाची लय आपदा आहे. जेवणाची आपदा म्हणजे आपल्या टाईपचं जेवण इकडे मिळत नाही. हे सगळं इथल्या लोकांना जेवण आहे. आपल्या आणि भाकरी चपाती बिपाती काय असं काय नाही, किंवा नाश्त्याला भजी वडापाव पोहे बी असं काही मिळत नाही इकडं. थोड्या गाड्या येईल त्या. हे काय आलं रे, हे गणपती घेऊन जायला आलं काही? त्या टेम्पो माग ते गाडा कसला आहे बघा. हां, गणपतीचा आहे गाडा. तर आपल्या बघा इथं आहे समोरमध्ये. आणि गाड्या काय आता आता वाढ झाली. आता थोडं सकाळचं म्हणताना काय वाटत नाही, नंतर आता इतक्यात नंतर अजून एक 8-9 वाजता, मी एक आता 8 वाजले थोडा 10-11 वाजता मोठ्या गाड्या चालू झाल्या की इतकं लागते ट्रॅफिक सांगायला विषय नाही. तर आपण आता रोड बघाले, काय एसटी आली आणि यायला आता जाऊया, चाललोय आता पलीकड. इलेक्ट्रिक बस आली, हे लोकल आहे वाटतं. इथं नाही, इथं कुठं नाश्ता चांगलाच असते आणि लय महाग आहे. इथं चांगला आहे पण थोडा रेट पण आहे. चला आता जातो, बघतो काय काय सांगितलं आहे. मसाला डोसा, मसाला डोसा तर आहे आलाय, बघू दाखवतो तुम्हाला. अशा हिशोबाने आपण मसाला डोसा घेतलाय. पैशा हिशोबान थोडा महाग लागतोय पण चांगला, अर्ध्यात खायला चव बी एक नंबर आहे, सांगाय विषय नाही. कारण काल पण आपण काल खाल्ला होता इडली वडा, आज खाल्लाय मसाला डोसा, आणि आज दुपारी येऊन राईस खायचे. कारण असं मिळत जेवण आणि काही मिळत नाही. थोडी तिकडे जेवणाची आपदा होते, लय आपदा, जास्त आपदा होते म्हणलं चालेल. आणि येऊन बरोबर 12-1 वाजता येऊन राईस खायचे, राईस आणि डाळ, म्हणजे इकडं डाळ राईस म्हणतात. अशा हिशोबाने सगळे आहे इकडं. तर बघूया काय काय होते, खातो मग भेटतो.
A few moments later.
वगैरे सगळं झाला, चहा सुद्धा प्याला आणि आपण चाललोय आता ट्रान्सपोर्टच्या ऑफिसकडं. तर जाऊन आता बघायचं की ते आता येतोय का आणि त्याचा काय तरी हप्ते असते, मग दुपारपर्यंत ते असणार, जेवाय सुट्टी जाणार घरला. आणि आज माल भेटतोय का नाही भेटतोय, शक्यतो मला वाटत नाही माल भेटेल, तरी पण भेटला तर काही विषय नाही, चांगली गोष्ट आहे. तर अशा हिशोबाने आपण आता चाललोय आता. आणि इथं बघा आपल्याला वरती जायचं आहे, ते पिवळा बोर्ड दिसते का भारत ट्रान्सपोर्ट, तर जायचं आहे. आणि हे सगळे बसले ते आपले ड्रायव्हर्स लोक, कोण चहा प्यायले, कोण काय हे करायले.
पडलो असतो बघ आता हे जायला चिखल झालाय. तर तसं जायचं आपल्याला वरती. चाललंय आता हळूहळू. हे ह्या पायऱ्या चढायच्या अशा इथं पण वरतीपर्यंत. अशी अशी. अजून एक गोष्ट दाखवतो, म्हणजे आमच्या गाड्या बिड्या पार्किंग बिर्किंग कसा काय आहे ते. हे बघा इथं हे सगळं पार्किंग आहे. खाय माशा असते गाड्या खाय नाही तर गाडी आपल्यावाल्या पांढरी गाडी पहिल्या नंबरला लावल्या, कारण मला माहिती आहे गाडी आज घातली नंतर कोण गाडी काढायच्या टायमाला कोण येत नाही लवकर, त्यामुळे अडचण, त्यामुळे गाडी मी लावताना इथं लावली. आणि ह्या सगळ्या ह्या गाड्या आज थोड्या गाड्या कमी जायच्या असं मला वाटत आहे. आणि हे आता वरती चाललोय आपण. अजून कोण आलं नाही वाटतं. शेठ लोक इथं बसतात आणि आम्ही इकडं चायला. हे सगळं ऑफिस एरिया, इकडून हे अजून इकडं काम चालू आहे. आणि हे बेंगलोर हैदराबाद हायवे इथं पण. तर चला भेटतो, बघू, सांगतो सगळं नंतर. आता ऑफिसवाला आल्यावर सगळं सांगतो माल निघते का नाही किंवा काय होते ते. तर बाय बाय.